मतांचा विचार करता सभेपुढे सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये
त्याचं नाव श्री साई आहे का तसंच आहे का सेम?
हो हो, एनओसी
नोंदीप्रमाणे.
एनओसी त्याच पद्धतीने आहे.
नोंदीप्रमाणे.
आता तुम्ही कोणीच काय बोलणार का? मला ठराव सर्वांमते मंजूर करू द्या. मला एकच इतिवृत्तांत वाचू द्या, मग तुमचं काय बोलायचं ते मत मांडा तुम्हाला. यापुढे सर्व मतांचा विचार करता मत जी मांडली ती बरोबर आहे. यापुढे वरील सर्व मतांचा विचार करता सभेपुढे सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला हा रद्द करण्यात येऊन व सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्याचे ठरले.
ऐका ना,
ग्रामपंचायतीची सभा आणि विषय क्रमांक हा तुम्ही तो विषय क्रमांक पण
अहो, मी काय म्हटले, ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला.
ग्रामसभा, मासिक सभा.
ग्रामसभा म्हटले मी.
जानेवारी 2024.
अहो, मी काय लिहिलंय ते शांतपणे ऐका.
विषय क्रमांक
ऐका 2 मिनिटं. या वरील सर्व मतांचा विचार करता सर्वानुमते असे ठरवण्यात आले की श्री साई सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये
ज्या कशाला
गट नंबर आहे त्याचा. ज्या कशाला दादा कुठला पण.
त्याला काहीतरी डॉक्युमेंट असणारच ना जोडलेले.
हो हो बरोबर आहे.
ते डॉक्युमेंट आणून द्या, त्याप्रमाणे ठराव साईड बरोबर, याच्या साईड बरोबर.
आपण डॉक्युमेंट ग्रामपंचायतीमधूनच भेटतील ना आम्हाला.
पण ज्यांनी परमिशन मागितली तिथपासून ते ठरावाचे ते डॉक्युमेंट क्लिअर करा, हे सगळं क्लिअर होणार.
नाही नाही, आज ग्रामसभा सांगा ते नंतर विषय आहेत मॅडम.
त्यांनी वाचत बरोबर आहे ते.
मागणी ज्यांनी केली, मागणी ज्यांनी केली ठरावासाठी, परमिशनसाठी जी मागणी आहे ते डॉक्युमेंट रद्द करा.
बाबू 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 बाबू.
पुढची परमिशन सगळं व्यवस्थित क्लिअर करून द्या.
ज्या ग्रामसभेमध्ये ते झालं ते वाक्य बरोबर आहे.
अहो, सगळं विचारपूर्वकच लिहिलंय.
ठीक आहे, ठीक आहे सर. बघतो नंतर.
तुम्ही वाचा.
झालं झालं, पुढे पुढे वाचा, पुढे वाचा.
आता परत शेवटचं वाचतो, आता परत सर्वरील सर्व मतांचा विचार करता लोकनाट्य कला केंद्र या नावाने ज्या ग्रामसभेमध्ये देण्यात आलेला आहे तो ना हरकत दाखला रद्द करण्यात येत असून सदरचे कला केंद्र हे कायमस्वरूपी बंद करण्याचे ठरले. त्यानंतर सचिव यांनी सभेपुढे असे सांगितले की सदरचा ठराव हा वरिष्ठ कार्यालयाकडे तात्काळ पाठवण्यात येऊन त्यांच्या अभिप्रायानुसार नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्यास आजची सभा सर्वानुमते मंजुरी देत असते. सूचक संदीप सदाशिव बेलकर, अनुमोदक हनुमंत महादू दाते. ठराव सर्वानुमते मंजूर.
ओके.